नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत मित्रांनो TET 2025च्या एक्झाम संदर्भात एक सर्वात महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक मित्रांनो जाहीर केलेलं आहे, जे की आपण अनेक दिवसांपासून त्याचा वेट करत होतो. जे की मित्रांनो प्रसिद्धीपत्रकामध्ये आता परीक्षा तारखा देखील आपल्याला मेन्शन करून देण्यात आलं आहे. काय आहे माहिती आपण संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. आणि ज्या कोणी विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, अशा प्रकारचे अपडेट सर्वात अगोदर माहिती मिळवण्यासाठी. आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची तुम्हाला लिंक मिळणारी असेल मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिषद परीक्षा परिषद पुणे 4 महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. यामध्ये म्हटलं आहे की शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET 2025 परीक्षेचे आयोजन दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्याचे नियोजित केलेलं आहे. तर इयत्ता पहिली ते पाचवी पेपर 1 व इयत्ता सहावी ते आठवी पेपर 2 साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित व विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजेच की TET exam उत्तीर्ण होणे हे अनिवार्य आहे. याशिवाय तुम्हाला कोणत्याही ठिकाणी शिक्षक म्हणून रुजू केलं जाणार नसेल. तर या परीक्षेसंबंधित सर्व शासन निर्णय अनुषंगिक माहिती सूचना महाराष्ट्र राज्य परिषद परीक्षा परिषदेच्या mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेचे वेळ व इतर सविस्तर माहितीची तपशील परिषदेच्या ऑफिशियल संकेतस्थळावर आहे, जे की आपण आता पुढे आपण पाहणारच आहोत. तर आता ऑनलाईन संदर्भाची आपण संपूर्ण काय माहिती जाणून घेऊ. तर ऑनलाईन आवेदनपत्र जे आहे, परीक्षा शुल्क जे की 15 सप्टेंबरपासून सुरू होत आहे तर 3 ऑक्टोबरपर्यंत चालू राहणार आहे. तर 15 ते 3 पर्यंत हे असणार आहे.
प्रवेशपत्र ऑनलाईन.
आणि प्रिंटिंग काढून घेण्यासाठी तुम्हाला 10 नोव्हेंबरपासून ते 23 नोव्हेंबरपर्यंत प्रिंटिंग काढून घ्यायचे आहे. आणि शिक्षक पात्रता परीक्षा जे की पेपर 1 दिनांक आणि वेळ जो की 23 नोव्हेंबर रोजी तुमची परीक्षा होणारी आहे, रविवारी 23 नोव्हेंबर सकाळी 10:30 ते 1 मध्ये. आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक वेळ तर 23 नोव्हेंबर 2025, ज्यामध्ये 2:30 ते 5 वाजेच्या दरम्यान तुमचा तो पेपर होणार आहे, पेपर 1 आणि पेपर 2. अशा प्रकारचा त्यांनी सविस्तरपणे वेळापत्रक दिलेला आहे. तर काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परीक्षाच्या अपडेटसाठी अद्ययावत माहितीसाठी Maha TET संकेतस्थळ यथावकाश प्रसिद्ध केले जाईल, याची परीक्षाकर्त्यांनी नोंद घ्यायची. म्हणजे की तुम्हाला या संकेतस्थळाला वेळोवेळी अपडेट द्यायचा आहे. परंतु आपला टेलिग्राम ग्रुप देखील तुम्ही जॉईन केलास त्यामध्ये तुम्हाला सर्व अपडेट आपण वेळोवेळी पुरवत असतो मित्रांनो. आणि जर तुम्ही अजूनही आपली ऑफिशियल ॲप डाउनलोड केला नसाल तर ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही अपडेट सर्वात अगोदर आपण प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. अशी होती अपडेट TET 2025ची. जर तुम्हाला आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करून मित्राला शेअर करा मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.